नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक स्पेशल बॅच घेऊन आलो आहे TET cracker नावाची. जे की विद्यार्थी BSc झालेला असेल त्यांना मॅथ आणि सायन्सची बॅच पाहिजे असेल, स्पेशल बॅच पाहिजे असेल, TET 2 6वी ते 8वी साठी ही बॅच आहे. तसं तर पाहिलं तर महाराष्ट्रातील आता सगळे मार्गदर्शक जे आहेत, जे परमनंट शिक्षक आहेत आणि नवख्याने तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत यांना सगळ्या जणांना TET paper 2 देणं अनिवार्य आहे. आणि ही परीक्षा क्रॅक करण्यासाठी कमी कालावधी भेटलेला आहे, फॉर्म सुरुवात झालेली आहे आणि 23 नोव्हेंबरला परीक्षा आहे. तर परीक्षा क्रॅक करण्यासाठी तुम्हाला कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी तर ही बॅच तुम्हाला अतिशय संजीवनी म्हणून तुम्हाला काम करणार आहे. तर या बॅचमध्ये सगळ्या विषयांचे लेक्चर, नोट्स, घटक टेस्ट, मागील क्वेश्चन पेपर, सराव question paper, syllabus, book list हे सगळं भेटणार आहे. आणि या बॅचची खासियत म्हणलं तर प्रत्येक प्रकरणाच्या घटक टेस्ट सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहेत. तर हे सगळं पाहता तुम्हाला कमी वेळात फास्ट तुम्हाला अभ्यास करता येणार आहे. आणि लागली Shree academy Mali sir हे प्ले स्टोअरला डाउनलोड करायचं आहे आणि डायरेक्ट बॅच जॉईन करून टाकायची. थांबतो इथंच, धन्यवाद.